तर मी लावकीची सोतेर मेलो तो मेलो, माझ्याच मर्जीन मेलो तो, पण आबा आले आग लावूनच मरीन. हे माझ्या ओळी नाही, गोंडी कवी भुजंग मेश्राम साहेबाच्या कवी ओळी आहे. त्यांनी सांगितलं आदिवासी मेला तरी चालेल पण आका आकाशाला आग लावल्याशिवाय मरत नाही, हे त्यांनी सांगितलं. आपण यासाठी कशासाठी जमलो आहोत, आरक्षण आपल्यासाठी किती महत्वाचं आहे हे आतापर्यंत आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. मी फक्त सगळ्या माता बहिणींना पाहून मी खुश झालो, मी आनंदी झालो की माझ्या माता बहिणींना समजलं की हे आरक्षण म्हणजे आपल्या लहानच्या लेकराची उद्याची भाकर आहे म्हणून. तुम्हाला समजलं ना? तुमचा हे चेहऱ्यावरचा समाज पाहून, तुमचा हा आनंद पाहून मी खुश झालो, माझा समाज खुश झाला, खऱ्या अर्थानं बिरसा खुश झाला, राणी दुर्गावती खुश झाली. तुम्ही असेच समोर या. आपल्या लेकराचं आरक्षण पहिलेच आपल्या आदिवासीमध्ये साडेबारा हजार लोक घुसलेले आहेत, डुप्लिकेट आदिवासी, तेच काढणं नाही होऊन राहिलं तर पुन्हा हे बाकीचे लोक धनगर, बंजारा, वंजारा, कैकाडी हे समस्त जाती ज्या आहेत हे सर्वांना जाणारा एस टी का बरं वाचा आहे? अरे आदिवासी होण्यासाठी आपला डीएनए क्रोमोग्नान मानवाच्या अवशेषासोबत मॅच झाला पाहिजे, म्हणजे आदिवासीच्याच पोटी जन्माला यावं लागते. आपला डीएनए आहे. या भारताचा जो या भारतात पहिला माणूस होता या भारतवर्षात, त्या मानवाला चार्ल्स डार्विन क्रोमोग्नान मानव असे म्हणतो आणि त्या क्रोमोग्नान मानवाचा अवशेष त्याचा डीएनए आणि आता इथं बसलेल्या माझ्या तमाम आदिवासींचा डीएनए सारखा आहे. तुमचा डीएनए तसा नाही, त्याला मी काय करू? हे महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आदिवासी समाजाचा आपलं आरक्षण कोणी काढणार नाही, आपलं आरक्षण जाणार नाही, परंतु आपण जागृत राहिलो पाहिजे. आपल्या समाजावर कोणीही प्रहार केला तर पेटून उठलं पाहिजे, त्याच्या समोर उभं राहिलं पाहिजे आणि आपली ताकद दाखवत राहिली पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, परंतु सर्व लोकांकडून, सर्व माता बहिणीकडून वचन घेईन, तुम्ही तुमच्या लेकराबाळांना, नातांना, पंतांना, भाच्यांना, पुतण्यांना सर्वांना शिकवा, सर्वांच्या हातात पेन द्या आणि मग पहा आपला समाज या देशातला सुवर्ण करेल, या देशाची सोनी, हे ह्या देशाला सोने की चिडिया बनवेल. हे महत्वाची गोष्ट आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढा संदेश देतो की मुलांना शिकवा. धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा.
यानंतर शेवटचं भाषण म्हणजे आपले सदाशिवभाऊ कांबळे हे शेवटचं भाषण करतील आणि यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला जाईल.
धन्यवाद सर.
सदाशिवभाऊ कांबळेवर.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना
तिकडल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी गाड्याला येण्या जाण्यासाठी जागा करून द्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे.
सर्व आदिवासी महिला बांधवांना मी सांगू इच्छितो, जे इंद्रनील नायकाने वक्तव्य केलं त्याला मी इथून सांगतो, की भारतीय राज्यघटनेचे कलम तेरा नुसार आपल्या एस टी एस टीचे मूलभूत अधिकार इतरांना देता येत नाहीत. आणि सर्वांनी दोन मिनिट थांबा, हॅलो, दोन मिनिट थांबा. आणि इंद्रनील नायकाला इथं मी सांगतो की संवि भारतीय राज्य भारतीय राज्यघटनेचे संविधान एकोणीसशे पन्नास ला लागू झाले.
अहो माय थांबा हो दहा मिनिटं, घरी जायचंय.
संविधान एकोणीसशे पन्नास ला लागू झालं आणि जे आज जे हैदराबाद गॅजेट आहे ते एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचं आहे, त्याच्यामुळे हे गॅजेट लागू होणार नाही. आणि इंद्रनील नायकाला इथून मी सांगतो, तुझा राजीनामा द्यायला तयार हो, नाहीतर समाजातून तो अपमान करून जाशील. आणि संजय राठोडला देखील मी इथून सांगतो की एकोणीसशे पन्नासच्या नंतरचे इंग्रजाचे सर्व कायदे रद्द झालेले आहेत. त्या भरोशावर तू समाजाला विनाकारण त्रास देऊन मोर्चे काढायला लावू नको. आणि समाज आदिवासी समाजाला सुद्धा विनाकारण मोर्चे काढून खर्चात पाडू नको. एकदा सर्वांनी सोबत म्हणायचं आहे, जय बिरसा, जय भीम. धन्यवाद.
सर्वांना जय बिरसा, जय आदिवासी, जय बिरसा, जय भीम. आज या ठिकाणी या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातून तमाम आदिवासी बांधव, महिला भगिनी आपल्या मुलांचं आरक्षण आणि हक्काधिकार वाचवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला. त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जे सर्व आणि हे चालवण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी झेंडे, कांडे, लाऊडस्पीकर.